त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आता बोललं, त्यांनी विखे साहेबांनी आणि राजे साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा GR काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठ्याचे पोट्टे नाही आधीच वापरत लगेच. आपण आपल्या पण अभ्यासकाकडं विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहेत, हे योग्य आहे का नाही तर त्या वाशिवणी व्हायचं. पुन्हा सगळे हा म्हणले, मग ढकलेले का बरे ते अभ्यासक तिथं हा म्हणले आणि वाटण राहत गेल्यावर म्हणले चुकलं, मग तवा झोपला होता. त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत 1 घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल. तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं GR राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं. एक क्रमांक 1, आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय केलाय मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे हा ना, GR झाल्यावर ते शब्द बदलतील ना पूर्ण, करण्यात येईल येईल ना तिथं लगेच. हो, आणि ते घेऊन तर तुमच्या मी उठवतो काय विखे साहेब, ते घेऊन तर मी तुमच्या मध्ये उठवतो काय, मी उठत नाही, मी जेलात लहान नाही तरी पण उठत नाही.
म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅजेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
अंमलबजावणी करण्याच्या सूचना, निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते, ते देत नव्हते, पण आपण आपल्या हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थानचं गॅजेटियरमध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. खरं आहे का अभ्यास? नंतर का नाही म्हणल्याने थोबडच आहे ना. सातारा गॅजेटियर, पुणे औंध गॅजेटियरवरील नियमाच्या आधारे गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय, सातारा संस्थान, पुणे व औंध संस्थान गॅजेटियरची अंमलबजावणी.